नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात 2 मोठे निर्णय, शेतकऱ्याला अनुदान आणि मधाचे गाव योजना लागू होय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. मधाचे गाव योजना राज्यभर राबविणार, मध उद्योगाला बळकटी. मध केंद्र योजना म्हणजे मधमाशा पालन ही योजना विस्तारित स्वरूपात मधाचे गाव या स्वरूपात संपूर्ण राज्यात राबवण्यास मंत्रिमंडळ बैठकीस मान्यता. या निर्णयानुसार गावातील शेतकरी व नागरिकांना मधमाशा पालनाचे प्रशिक्षण देण्यात येणार. मधपेट्यासाठी लाभार्थ्याचा हिस्सा 20% आणि राज्य शासनाचा 80% हिस्सा असेल. राणी मधमाशी पैदास उपक्रम राबवणे, तरुण उद्योजकांना मधमाशा पालनाकडे वळवणे, मधमाशांना पोषक वृक्ष वनस्पतीच्या लागवडीपासून मध संकल्प आदी कामे या योजनेत केली जातील. पहिल्या टप्प्यातील निवडक गावामध्ये ही योजना राबवण्यास सरकारने मान्यता देण्यात आलेली आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदान देणार. अटल बांबू समृद्धी योजनेत शेतकऱ्यांना ऊती संबंधित टिश्यू कल्चर बांबू रोपे पुरवठा व देखभालीसाठी अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळामध्ये झालेला आहे. पूर्वीच्या शासन निर्णयानुसार या योजनेत शेतकऱ्यांना बांबू रोपे पुरवठा करण्याची तरतूद होती. या योजनेत सुधारणा होऊन आता शेतकऱ्यांना बांबूच्या देखभालीसाठी देखील अनुदान मिळणार. 2 हेक्टराकरता 1200 रोप लागवड व देखभालीसाठी प्रति रोप 175 रुपये अनुदान 3 वर्षात देण्यात येणार आहे. शेतकऱ्याला बांबू रोपाच्या बरोबरच निंदणी, पाणी देणे, संरक्षण, खते यासाठी देखील अनुदान मिळणार असल्यामुळे बांबू लागवडीत वाढ होऊन शेतकऱ्यांना लाभ होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे काल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.